नमस्कार सर्वांना. तर इथे हा एक मी फ्लावर घेतला आहे. खूप छान असा फ्लावर होता आणि मला मोह आवरला नाही. झटकीपट त्याची भाजी बनवण्यासाठी मी घेतली आणि त्यासाठी मी इथे खोबरं घेतलं आहे. तर खोबऱ्याचे पातळ असे काप करून घेते किंवा खोबरं किसून घेतलं तरीसुद्धा चालतं. त्यानंतर मी छोटे 2 कांदे त्याचे उभे स्लाईस करून घेतले आणि जे काही एक टोमॅटो होतं ते मी स्वच्छ धुवून त्याची जी बुडाकडची साईड असते, खालची साईड, तर ती कट करून घेतली आणि त्याचे उभे काप करून घेतल्यानंतर छोट्या आकारात मी ते कापून घेतलं. आणि मग मी चांगली मूठभर अशी कोथिंबीर घेतली, बारीक कट करून घेतली. त्यानंतर 1 इंच किंवा अर्धा इंच आलं घेऊ शकता आणि कट करून घ्यायचे आणि लसणाच्या एक 5 ते 6 पाकळ्या घ्यायच्यात. त्यानंतर कढईत तेल घालायचे. आता तेल गरम झालं की आपल्याला कांदा त्याच्यात घालायचा आहे आणि एक 2-3 मिनटं कांदा परतायचा आहे. कांदा परतून झाला की अद्रकचे तुकडे, कारण अद्रक फ्राय होणं गरजेचं आहे किंवा म्हणजे नाही का त्याचा जो कच्चेपणा आहे तो कमी झाला पाहिजे, म्हणून आपण लगेच अद्रक घालायचं. आणि जे दगडी फूल असतं ते दगडी फूल, 2 लवंग, 2 मिरी आणि एक दालचिनीचा छोटासा तुकडा मी एवढं घातलं. त्यानंतर खोबऱ्याचे काप घातलेत, लसूण घातला आहे आणि परतून घेतलं. आणि सगळ्यात शेवटी मग मी एक मोठं टोमॅटो कट केलेलं होतं ते घातलं आहे. तर आपल्याला हे छान परतून घ्यायचं एक 2-3 मिनटं. त्यातच कोथिंबीरसुद्धा घातली आणि छान असं मऊसूत झालं की आपल्याला ते काढून घ्यायचं आहे ताटात. त्यानंतर हे आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे एक 4-5 मिनटं, मगच आपल्याला त्याचं वाटण करायचं आहे. आता एक छोटीशी वाटी मी हरभऱ्याची डाळसुद्धा भिजवून घेतली आहे आणि फ्लावरचे तुकडे करून घेतले. नंतर जे काही वाटण आपण थंड करण्यासाठी ठेवलं होतं त्याचं मी वाटण केलं आहे. इथं कढईमध्ये मी 1 चमचा आणि किंचित असं तेल घालते आहे. खूप जास्त तेलाचा वापर मी कमी केला आहे. आणि जे काही आपण वाटण वाटलं होतं डायरेक्ट ते घातलं आहे. फोडणीसाठी मी इथं जिरं नाही, मोहरी नाही किंवा कढीपत्ता, हिंग असं काही घातलेलं नाही. जे वाटण होतं तेच घातलं आहे. इथं कांदा लसूण मसाला, थोडासा मटण मसाला घातला आहे किंवा चिकन मसाला पण घालू शकता. आणि जे काही आपलं बेडगी मिरचीचं लाल तिखट असतं तर ते घातलं आहे. आणि कारण बेडगी मिरची पावडरमुळे भाजीला कलर छान येतो. आणि घरचा काळा मसालासुद्धा मी थोडासा घातलेला आहे.
आणि मेन म्हणजे आमचा कांदा लसूण मसाला खूप छान आहे, तो पण मी घातलेला आहे. तर जे काही तुमच्याकडे मसाले असतील ते तुम्ही घालू शकता. आणि परतून घ्यायचं, झाकण ठेवून ग्रेव्ही शिजवून घ्यायची. तेल सुटलं की आपल्याला त्याच्यात फ्लावरचे तुकडे घालायचे आहेत. तर या स्टेजला मी तुम्हाला नक्की सांगेन की ह्याच्यात तुम्ही 2 बटाटे किंवा एखादा बटाटा तरी साल काढून फोडी करून तुम्ही घालू शकता, कारण बटाटा घातल्यावर ही भाजी अजूनच छान होते. पण मी नुसती फ्लावरचीच बनवली आणि जी काही भिजवलेली डाळ होती हरभरा डाळ, तर ती घातली आहे. नंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. सगळा मसाला व्यवस्थित असा फ्लावरला लागला पाहिजे. आणि मिक्सरचं भांडं जे आहे तर ते आपल्याला विसळून पाणी थोडंसं त्यात घालायचं आहे फ्लावर शिजण्यापुरतं. तुम्हाला आता जसं हवं तसं तुम्ही ठेवू शकता, म्हणजे पातळ किंवा घट्टसर. तर मी इथे थोडंसं पातळच ठेवणार आहे. ते एक चांगलं 7 ते 8 मिनटं मी फ्लावर शिजवून घेतला. तर बघू शकता भाजीचा कलरसुद्धा छान आला आहे आणि बघता क्षणी खावीशी वाटणारी ही फ्लावरची भाजी खूप टेस्टी झालेली. एकदा नक्की ट्राय करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.